नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं. आज आपण एकदम सुरुवातीपासून शेवटपर्यंत समजून घेणार आहोत की YouTube channel कसा बनवायचा, त्यावर व्ह्यू कसे आणायचे आणि कमाई कशी सुरू करायची आणि सर्वात महत्वाचं YouTubeचे पैसे तुमच्या बँकेत कसे येतात. हा व्हिडिओ एकदम बिगिनिंग फ्रेंडली आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच YouTubeवर सुरू करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सोन्याची खाण आहे. चला मग सुरू करूया. पण सुरू करण्या अगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण नवनवीन येणाऱ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम गुगल अकाउंट तयार करा. सर्वात पहिले तुमच्याकडे गुगल खाते असणे गरजेचे आहे आणि गुगलमध्ये जीमेल ID असल्यास चालेल, नसल्यास नवीन जीमेल ID तुम्हाला तयार करावी लागेल. ती तयार केल्यावर YouTube app उघडा आणि साइन इन करून गुगल अकाउंटच्या ईमेल अकाउंटने YouTube मध्ये लॉग इन करा. तुमचा चॅनल तयार करा. चॅनल तयार झाल्यावर वरच्या बाजूला प्रोफाईल आयकॉन क्लिक करा आणि क्रिएट चॅनल वरती क्लिक करा. त्यामध्ये तुमचं नाव भरा, तुमचा फोटो लावा. चॅनल तयार आणि चॅनल सेटिंग अबाउट सेक्शन मध्ये डिस्क्रिप्शन भरा, कॉन्टॅक्ट ईमेल लावा, चॅनल आर्ट आणि लोगो सेट करा. हे खूप महत्वाचे आहे, कारण हे तुमच्या चॅनलला ब्रँड बनवत असतात. तुमच्याकडे फक्त मोबाईल हवा, तुम्ही मोबाईलवरून व्हिडिओ करू शकता. व्हिडिओ एडिटिंगसाठी तुम्ही काइन मास्टर, कॅपकट, VN editor वापरू शकता. तसेच तुम्ही व्हॉइस ओव्हरसाठी स्पीचमाचा यूज करा आणि तुमच्याकडे जर माईक नसेल तर फोन माईक सुद्धा चालेल, पण आवाज क्लिअर असावा. तुमची व्हिडिओ लॉंग ठेवा, म्हणजे मिनिमम 3 ते 8 मिनिट तरी असावी. महत्वाचे म्हणजे क्वालिटीपेक्षा कन्सिस्टन्सी महत्वाची. सुरुवातीला क्वालिटी कमी असली तरी चालेल, पण व्हिडिओ रोज किंवा आठवड्यातून 3-4 वेळा टाका, तरच तुमच्या YouTube चॅनलला ग्रो मिळणार. $100 पूर्ण झाले की YouTube पैसे पाठवतो. कमाई $100 झाल्यावर YouTubeने तुमच्या बँकेत तुमच्या अकाउंटला पाठवतो. साधारणतः 21 तारखेला पेमेंट प्रोसेस होतो. YouTubeने पेमेंट आल्यावर 3 ते 7 दिवसामध्ये ते तुमच्या बँकेत पोहोचतात आणि तुम्हाला नोटिफिकेशन पण येते, YouTube payment send आणि बँक अकाउंटमध्ये क्रेडिट होते असा तुम्हाला मेसेज येतो.
तुम्ही अजून स्पॉन्सरशिप आणि brand deal, channel membership, shorts bonus, YouTube फक्त ही सुरुवात आहे. मोठी कमाई स्पॉन्सरशिपमध्ये आहे. तर मित्रांनो, हा होता YouTube चॅनलवर बनवण्यापासून ते बँक खात्यात पैसे येण्यापर्यंतचा फुल मार्गदर्शन. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजून असे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.